आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कनिफनाथ अर्बन मल्टिपर्पज निधी लिमिटेड, बाजारतळ, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. चेअरमन माननीय श्री गणेश दादा बाळासाहेब पाटील भांड. होतकरू तरुण, कष्टकरी शेतकरी आणि दूध उत्पादकांना आर्थिक आधार देणारी आपली संस्था कनिफनाथ अर्बन मल्टिपर्पज निधी लिमिटेड. ठेवींवरती आकर्षक व्याजदर, ज्येष्ठ नागरिक, विधवा, अपंग, माजी सैनिक यांच्याकरता 0.5% जास्त व्याजदर, तात्काळ सोने तारण कर्ज सुविधा, सभासद कर्ज, मॉर्गेज कर्ज, चेक क्लिअरिंग सुविधा, आरटीजीएस सुविधा, डीडी सुविधा, एसएमएस सुविधा, मनी ट्रान्सफर सुविधा, जगभरामधनं कुठेही पैसे पाठवण्याची तसेच पैसे स्वीकारण्याची सुविधा. कनिफनाथ अर्बन मल्टिपर्पज निधी लिमिटेड. ठिकाण बाजारतळ, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. Phone number 02426299210. Mobile number 7058186534.
Kanifnath निधी अर्बनच्या वतीने सी 24 तास वृत्तवाहिनीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा 10व्या वर्धापना दिनानिमित्त. त्याचप्रमाणे येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतीय नागरिकांना शुभेच्छा व आमच्या कानिफनाथ निधीच्या ठेवीदार व सभासद यांच्या वतीने शुभेच्छा.